आज या ठिकाणी होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुकीचा सगळा कार्यभाग सुरू झालेला आहे. आज दिल्ली येथे इलेक्शन कमिशनरांची आणि यांची उच्चस्तरीय बैठक देखील आहे. इलेक्शन कोणत्या मिनिटाला जाहीर होईल हे सांगता येत नाही. अशा ह्या निवडणुकीच्या काळामध्ये मतनोंदणी हा एक प्रमुख भाग असतो आणि ज्याची मतनोंदणी ही प्रामाणिकपणाने आणि योग्य झालेली असते, तर ती निवडणूक प्रक्रिया ही योग्य आणि प्रामाणिकपणाने पार पडत असते. आज आपल्या ह्या मालेगाव शहरामध्ये सत्ताधारींच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्याने सत्तेचा दुरुपयोग करून बोगस मतदान नोंदणीचा मोठा धडाका चाललेला आहे आणि षडयंत्र चाललेलं आहे रात्रंदिवस. आणि जी काही शोध मोहीम राबवली, त्या शोध मोहीममध्ये जवळपास 3 दिवसामध्ये 9000 बोगस मतदान नोंदलेले या ठिकाणी पुराव्यासह आपण घेऊन आलेलो आहोत.
अरे तुम आवाज दो, अरे तुम आवाज दो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज कुणाचा?
माननीय बाळासाहेब ठाकरेंचा विजय. शाहू फुले आंबेडकरांचा विजय. बोगस मतदान रद्द झालेच पाहिजे. बोगस मतदान नोंदी रद्द झाल्याच पाहिजे. प्रकार असा आहे की प्रस्थापित सत्ताधारी यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्यामुळे सत्तेचा दुरुपयोग करत बोगस मतदान नोंदणीचा मोठा धडाका चाललेला आहे. त्या यादीमध्ये आम्ही सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत घेत अवघ्या 3-4 दिवसामध्ये जवळपास 9000 मतदान शोधून काढलेले. मतदानामध्ये आज या ठिकाणी सांगेल की निकिता महेंद्र भामरे असे जे काही नावं आहेत, हे सगळे डबल डबल आहेत. काही काही ठिकाणी तीन तीन, चार चार. आता हे एक मतदान तर चार चार ठिकाणी आहे, पाच पाच ठिकाणी आहे.
नैना विशाल देवरे, नैना विशाल देवरे, नैना विशाल देवरे, ही सगळी चार चार पाच पाच ठिकाणी नावं नोंदलेली. प्रकार असा आहे साहेब की ही एकदा आहे त्या बूथमध्ये यांचं नाव नाही आहे, तिथे पण आहे, परंतु देण्याचा रहिवासी त्याचं 9 मध्ये बी आहे, 9 7च्या रहिवासीचं 9 7 मध्ये बी आहे, पुन्हा आणखी संगमेश्वर मध्ये बी आहे, सायन्याला बी आहे. अशा प्रकारचे बूथ सोडून नावं त्या ठिकाणी नोंदलेली आहेत. आणि हे प्रकार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक व्यक्ती ते मतदान तीन तीन चार चार ठिकाणी करेल आणि याच्याने लोकशाहीवर गदा येईल. सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवारांवर या मोठा अन्याय आहे आणि अशा जर पद्धतीने चाललं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या लोकशाहीवर मोठी गदा आहे. सर्व ज्यांनी ज्यांनी या प्रकारचं कृत्य केलं, अशा बोगस प्रकारचे मतदान नोंदले, त्यांना त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली असेल त्या सगळ्यांचा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने, बाराबुलतार फाउंडेशनच्या वतीने, तमाम मालेगावकरांच्या जनतेच्या वतीने त्यांचा मी निषेध करतो. आपल्याला नम्र विनंती करतो की आम्हाला याची पोच देऊन तातडीने याच्यावर कार्यवाही करावी, ही नम्र विनंती. जो जनतेला.